नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामधील खोजनवाडी या गावी आलो आहे. आपल्या शेतकरी मित्रांना भेटायला आलो होतो. तर गेल्या वेळी मी इथे आलो होतो तुमच्या प्लॉटला, तर प्लॉटमध्ये मी सजेशन केले होते तुम्हाला की हे प्रोडक्ट लार्जर वापरा, Zurich वापरा, तर तुम्ही ते वापरले का काय?
हो. ओके. हम्म. वापरली हो सगळं.
मग
तुमचं ते लहान बाटली दिलं बघा, ती Zurich म्हणून.
हां.
एवढं काच रिझल्ट आहे साहेब, तुम्हाला सांगायचं.
हां.
एकदम बागेला काळोखी, शेंडा आणि एवढं जाड जाड ही होते पूर्ण, म्हणजे दळा असं म्हणते कन्नडमध्ये, काय मला मराठी सांगितलं येत नाही.
बर.
पूर्ण स्टँडर्ड झालं प्लॉट.
अच्छा.
एवढं फाकडी पण सुटते त्याच्यातनं, पूर्ण काळोखी येते, ट्रेस नाही. आणि दुसऱ्या बागेला मी आज आज आणलंय मी परत हे दुसऱ्या बागेला आज मारणारच आहे.
बर. अच्छा.
एवढं काच रिझल्ट आहे साहेब ह्याचं, किती पण कौतुक केलं तर कमीच आहे, एवढं टॉप क्वालिटी आहे.
अच्छा. अच्छा.
हे तुम्ही आम्हाला ती सजेशन करून लई मोठा फायदा झाला मला साहेब.
हां.
काय सांगायचं, एवढं काळोखी ह्याच्यातनं आजपर्यंत बघितलं मला नव्हतं मी प्लॉटमध्ये, एवढं काळोखी मला भेटले साहेब ह्याच्यात.
बरोबर. बर. बरोबर.
हम्म.
कारण हे आता Zurich औषध आहे आपलं, हे तुम्हाला मी आधी सजेस्ट केलं होतं.
हम्म.
तुम्ही मला एवढ्या डबीत एका 10 ग्रॅमच्या मध्ये तुम्ही 1 एकर होणार काय, शक्य नाही असं म्हणत होता तुम्ही.
होय, तीच म्हणले. हम्म. शक्यच नाही म्हण. मी तुम्ही सांगितल्यावर मला जे थोडं हे होत होतं साहेब, हे काय करणार आहे, मी लिटर लिटर मारलं तर माझं बाग काळोखी होत नाही.
हां.
आणि शेंडाचं एवढं तेजी पाग ट्रेसचं काहीच दिसत नव्हतं, ट्रेस लई होतं प्लॉटला.
हां. बरं.
म्हणलं साहेब दिले, मी मना मारलं नाही साहेब पहिल्यांदा, म्हणजे साहेब दिले म्हणून मारले.
हां. हां.
नंतर काय रिझल्ट वाढले ना, मी स्वतः जाऊन दुकानात हुडकून दुकानदाराला विचारून त्यांच्याकडून मागून घेऊन ही प्लॉटला मारणार आहे.
हां.
एवढं टॉप रिझल्टच आहे साहेब, तुम्ही किती पण हे करा त्याचं कमीच आहे, एवढं टॉप रिझल्ट आहे साहेब त्याचा.
अच्छा. अच्छा. एकदम चांगले रिझल्ट आले.
एकदम रिझल्ट चांगलाच आहे साहेब. आता तुम्ही बघा एकदम काळं की माझं प्लॉट सगळे बघितल्यावर तुम्हाला कळणार आहे.
बरोबर. बरोबर.
प्लॉटचं आजपर्यंत दुसरं काहीच मी मारलंच नाही त्याला काळोखीसाठीच.
अच्छा.
आणि ट्रेस काहीच ट्रेस नाही माझ्या बागेत, ते ट्रेस निघून काढते पूर्ण बाहेर.
बरोबर. बाकीची इतर खतं औषध पण कमी केले, फक्त ह्यांनाच तुमचे कव्हर झाले.
हो, तेवढंच, दुसरं काहीच मारलं गरजच पडलं नाही मला आजपर्यंत, गरज पडलंच नाही आजपर्यंत.
गरज पडली नाही. बरोबर.
लय चांगलं प्रोडक्ट आहे साहेब ती, तर ते देऊन मला लय तुम्ही हे केले, मदत लय झाली.
अच्छा. कारण आपलं कसं होतं, नॅनो टेक्नॉलॉजी, नॅनो पार्टिकलमध्ये आपण हा प्रोडक्ट बनवला होता.
हम्म, हम्म.
तर डोस कमी करून एकदम 10 ग्रॅम, 9 ग्रॅमच आहे, 9 ग्रॅम पर एकरचा डोस ठेवला होता.
हम्म. हम्म.
ह्याचप्रमाणे आम्ही एक लार्जर म्हणून एक पॉईंटसाठी प्रोडक्ट केला होता नॅनोमध्ये 10 ml मध्ये, तो पण तुम्हाला मी सजेस्ट केला होता पॉईंटसाठी, तर तो तुम्हाला कसं वाटतं?
होय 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 साहेब. सहजच ती मारले की साहेब, पहिलं जे मध्ये ती बॉटल पूर्ण फोडलेलं आहे, ते असं दिसते का नाही माहिती तुम्हाला, ते वापरले मी.
अच्छा, हे पण वापरलं.
होय, 10 ml चा आहे ना रिझल्ट.
अच्छा.
पॉईंटसाठी लई भारी आहे साहेब ते.
बर.
पॉईंट नादच करायचं नाही. 10 ml वाटते ती पाण्यात काढल्यावर पूर्ण पाणी एक एक जरा वेगळंच होते.
अच्छा.
खरं रिझल्ट लई भारी आहे साहेब. ती एकरी एकच मारली मी, माझं 1.5 एकर आहे, तुम्ही थोडं जास्त मारा म्हणलं होतं तरी पण मी एकच मारले.
रिझल्ट भारी. अच्छा. हां. 1.5 एकराला फक्त 10 ml.
हा, 10 ml मारले, मला मनासारखंच तेवढं रिझल्ट आले. दुसरं प्रोडक्ट मी आज गुंटाग्रामध्ये ही वापरलं होतं, नंतर ती पहिलंच ही वापरले, नंतर ब्रास आणि ही वापरायचं आहे मला.
अच्छा. बर. अच्छा.
लय टॉप रिझल्ट आहे साहेब त्याचा.
अच्छा. PureCrop कंपनीचं प्युअर ब्रास वापर.
होय, प्युअर ब्रास वापरणार आहे, Pure brass.
आता तुम्ही हे प्युअर लार्जर म्हणा, प्युअर ब्रास म्हणा, किती वर्ष झालं वापरताय?
इथं नॅनो लार्जर तर ही वापर, आता नॅनो लार्जर जोरीची आता वापरायला लागलो नवीन.
हे आता वापरताय, बरोबर, नवीन आलेलं आहे. तर लार्जर 2-3 वर्ष झाले.
ही 2-3 वर्ष झाले वापरतोय मी. लस्टर आणि फुगवण पॉइंट 100 असं येते बघा साहेब, पूर्ण असं वाकडं बिकडं नाही, स्ट्रेट पॉइंट आणि पेन्सिल म्हणल्यासारखंच आहे.
हा, पूर्ण.
आता बघू शकता तुम्ही प्लॉट सगळेजण.
अच्छा,
लय भारी पॉईंट आहे साहेब ह्याचं. ह्याचं मी हे फॅनच आहे म्हणा ह्याचं.
लार्जर म्हणजे पॉइंट मतलब लार्जर.
होय, लार्जर फॅनच आहे मी पण. हां, लार्जर, मी तर लार्जरचं फॅन आहे.
अच्छा,
आता मला कोण विचारलं तर पण प्लॉट दाखवतो मी, त्यांनी फोन बघू शकते इथं येऊन.
बरोबर.
एकदम टॉप आहे याचा रिझल्ट तर.
आपण असं म्हणायला काय हरकत नाही, म्हणजे पॉइंट पाहिजे तर लार्जर.
बोला. लार्जरच आहे पॉइंट आणि टिकवून शेवटीपर्यंत आहे हो साहेब ह्याचा.
पॉइंट द्राक्षाला पॉइंट लार्जर राहते का? टिकवण शेवट पण टिकवण आहे, पॉइंट गेट परत.
हा, एक एक असते कुठेतरी एवढं पॉईंट होतंय असं, नंतर फुगतंय असं नाही ह्याचं.
बर
शेवटी तुम्ही माल हार्वेस्टिंग होत असताना तुम्ही या बघायला, असंच असते पॉईंट माझं.
बर,
माझं गेल्या वर्षी फोटो पण आहे माझ्याकडं, तुम्हाला पाठवतो मी, दाखवा, बघा तुम्ही.
चाल. गेल्या वर्षी पण तुम्ही वापरतो आणि तुम्हाला तो रेट पण चांगला भेटतो, त्यामुळं ॲव्हरेज पण मिळतं सगळं.
होय, वापरले की एकदम चांगलं भेटतो. वजन, लस्टर लय भारी आहे साहेब ह्याचं.
अच्छा
रिझल्ट किती सांगितलं तर पण ह्याचं कमीच आहे. एवढं मला तर आवडलंय आता.
अच्छा, बरोबर. आम्ही कसं आहे, शेतकरी बांधवासाठी नवीन नवीन प्रोडक्ट घेत असतो.
रिझल्ट चांगला आहे.
बाकीचे मार्केटला पण प्रोडक्ट असतात, आम्ही क्वालिटी मेंटेन ठेवलेले आहे, जे की तुम्ही आता 3 वर्ष झालं वापरता, त्यामुळे तुमचा विश्वास बसला.
वापर साहेब. अजून एक राहिले सांगायचं तुम्हाला, ती PandavF आहे बघा, वर मारायचं मायक्रो.
हां हां, मायक्रो महाराष्ट्र मायक्रोन्यूटन.
होय, लय टॉप रिझल्ट आहे साहेब.
अच्छा,
तुम्हाला आमचं अजून एक प्लॉट आहे, तुम्हाला दाखवतो.
बर
त्याचं काळोखीसाठी आणि शेंडा सगळी काहीच मारलं नाही आज. काय काय सर सोडा, आता थंडी चालू झाली, शेंडा उठते ती ती ना, मी काय त्याच्याकडे जातच नाही.
बर बर
खाली एक 5 लिटर PandavDF सोडायचं आणि एक वर स्प्रे करतोय मी.
बर बर, बस एवढंच?
असं एक स्प्रे केल्यावर बस, काहीच गरज नाही.
अच्छा, बर,
एवढं चांगलं नाही, एकदम असं पूर्ण शेंडा पण उठत नाही, बंद पण होत नाही.
अच्छा
काळोखी एकदम जाडी पालक, रोग आजपर्यंत दिसलंच नाही.
अच्छा
चांगला रिझल्ट आहे. मायक्रो मध्ये टॉपच वाटते मला ते त्याच्यात तर.
अच्छा. म्हणजे मायक्रोन्यूटनचा राजा म्हणजे पांडव आणि दम.
होय होय होय, PandavF रिझल्ट वर स्प्रे आणि खाली एवढं केलं तर बस.
अच्छा अच्छा,
एक 5 लिटर ती आणि 1 लिटर, 1 लिटर पण मी मारलं नाही साहेब, खरं सांगतो तुम्हाला, अर्धा लिटर मारलं.
बर बर. फक्त अर्धा लिटर 1 एकरचा प्लॉट आहे.
होय, एक अर्धा लिटर मारले, अजून अर्धा लिटर तिथं पडलेलं आहे घरात, म्हणजे गरज लागलं नाही बाबा.
अच्छा, त्याची व्हरायटी कोणती आहे? व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी ती माणिक चमन.
माणिक शमा.
होय, माणिक चमन पहिलं सांगतो साहेब तुम्हाला, ती पिवळच असणार कंटिन्यू.
अच्छा, हां, बर
ती काळोखी करण्यासाठी लई मारत होतो मी, लई लई म्हणजे खर्च करायचा, ही आणा ती आणा.
बर
आता ही 2 वर्ष झाले मला ब्रँडच भेटले.
पांडव.
हो, ब्रँडच आहे, उगाच टेन्शनच नको काय त्याचं, इकडं घ्या ती घ्या, काय गरज आहे.
बरोबर,
थोडक्यात आम्हाला ते निम पैशाचा हिशोब केला तर लई वाचतंय मला, लय काय लई वाचणार आहे.
वाचतंय बरोबर. आणि काही महिन्यातून एकदा घेता, कसं घेताय तुम्ही पांडव?
एक मारले परत त्याचा अजून गरज पडलं नाही.
एकदाच मारला आतापर्यंत. आता किती दिवसाचा प्लॉट झाला तो?
होय, 1 लिटर. हा, आज 35-36 दिवसाचा प्लॉट आहे.
36 दिवसात मायक्रोन्यूटन मध्ये फक्त एकच पांडव हे फवारणी केले तुम्ही, ते पण 500 मिली एक, आणि एकरी खाली ड्रिपसाठी 5 लिटर मॅग्नेशियम, फक्त मॅग्नेशियम पांडव DF.
होय, एक स्प्रे झाले, एकच, आणि एक 5 लिटर सोडले. हा, 500 मिली अजून 5 लिटर, 5 लिटर आणि त्याच्यात 2 किलो मॅग्नेशियम सोडलं होतं ना. हो, दुसरं काहीच गरज नाही त्याला.
अच्छा, पूर्ण समाधानी आहे तुम्ही.
आज तुम्हाला आता लाईव्ह मध्ये दाखवणार की प्लॉट, तुम्ही बघा प्लॉट बघा आमचं.
चालेल ना, आपण ते प्लॉट पण बघायला जाऊ आपण.
होय, ते प्लॉट बघा आता, त्याचा शेंडा बघा, त्याचं कॅनोपी सगळी बघा की तुम्ही, काळोखी सगळी तुमचं डोळं पुढं दिसणार आहे त्याचं.
अच्छा,
मग दुसरं प्रोडक्ट माझं प्लॉटमध्ये कुठं पण हुडका, म्हणजे इथंच औषध मारतो मी, तर कुठं हुडका, दुसरं औषधच नाही मारत मी कुठलं काय.
अच्छा.
ते एक एक स्प्रे मायक्रोनेट झालं तर संपला विषय, बास झाले.
अच्छा. बस झालं.
अजून ते अर्धा लिटर ठेवलं तसंच कधी नाही नाही, काय गरजच नाही वापरायची गरज ही आम्हाला बस झालं तर कशाला मारायचं दुसरं?
बाकी म्हणता हे वापरा ते वापरा, काही गरज नाही. बरोबर.
ह्याच्यात आम्हाला रिझल्ट 100% भेटलं, दुसरं मारायची गरज तर काय आहे?
हा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या एका शेतकरी मित्राला आपले प्रोडक्ट वापरून भरपूर फायदा झालेला आहे. ते समाधानी आहेत प्रोडक्टबद्दल. आता 3-4 वर्षासाठी ते वापरतात. तुम्हालाही फायदा करून घ्यायचा असेल तर हमखास प्युअर क्रॉप आपल्या साथी आहे. तुम्ही प्युअर क्रॉपला कधी या नंबरवर, खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि कधी फोन करून प्युअर क्रॉपचे उत्पादन मागवून घ्या. आमचे गावोगावी डीलर पण आहेत, त्यांचे पण आम्ही नंबर देतो आणि पूर्ण शेतकऱ्यांना पूर्ण काढणीपर्यंत, म्हणजे लागवड केल्यापासून ते पूर्ण काढणीपर्यंत उत्पादन काढून देण्यापर्यंत आम्ही मदत करत असतो. तर आमचे क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत, शेतकरी बांधवांनी हे वापरलेले आहेत, तुम्ही पण वापरून घ्या, तुम्ही पण समाधानी व्हा. धन्यवाद.